नमस्कार, मी ज्ञानेश्वरी आणि तुम्ही बघत आहात तुमच्या हक्काचं बातमीपत्र punelok. Ayush Komkar खून प्रकरणात न्यायालयीन कोठडीत असलेले बंडू आंदेकर आणि त्यांच्या कुटुंबातील दोन महिलांना पुणे महापालिका निवडणूक लढण्याची परवानगी विशेष मकोका न्यायालयाने दिली आहे. होय, जेलमध्ये असतानाही निवडणूक लढवता येते आणि आजच्या आदेशानंतर हा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. मग प्रश्न असा की जेलमध्ये असलेल्या व्यक्तीला उमेदवारी कशी? तर उत्तर आहे की भारतीय निवडणूक कायदा लोकप्रतिनिधित्व अधिनियम 1951 या कायद्यातील 2013च्या दुरुस्तीनुसार जेलमध्ये असलेली व्यक्ती मतदान करू शकत नाही, पण तिचं नाव मतदार यादीतून वगळलं जात नाही. म्हणजेच ती व्यक्ती मतदार राहते आणि मतदार असल्यामुळे उमेदवारी दाखल करण्याचा घटनात्मक अधिकार अबाधित राहतो. महत्त्वाचं म्हणजे हे सर्व अंडरट्रायल आरोपींसाठी लागू होतं. कोणतीही व्यक्ती गुन्ह्यात दोषी ठरून 2 वर्षांपेक्षा जास्त शिक्षा झाली तरच तिला निवडणूक लढण्यास बंदी असते. बंडू आंदेकर हे अद्याप दोषी ठरलेले नाहीत, ते अंडर ट्रायल आहेत. त्यामुळेच कोर्टाने हे स्पष्ट केले आहे की निवडणूक लढण्यासाठी वेगळी परवानगी द्यावी लागत नाही. तथापि नामांकन भरताना पोलीस बंदोबस्ताची गरज भासल्यास स्वतंत्र अर्ज भरण्याची अट न्यायालयाने ठेवली आहे. असेच बातमीपत्र पाहण्यासाठी बघत राहा punelok.